नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तरी ते आज आपण बनवणार आहे रोहू मच्छीचा करी. रोहू मच्छी करी बनवणार आहे. अगदी अप्रतिम आणि कोकणी स्टाईल हे रोहू मच्छी आपण बनवणार आहे. रोहू मच्छी करी एकदा अशा पद्धतीने बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल याची गॅरंटी देते. एकदम अप्रतिम अशी ही आपली रेसिपी असणार आहे. तुम्ही ही रेसिपी एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा आणि एकदम हॉटेल स्टाईल आणि रेस्टॉरंट स्टाईल जसं आपल्याला रोहू मच्छी फ्राय मिळतात तसंच हा आपला रेसिपी आहे. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीचा हा आपला रोहू मच्छी करी बनलेला आहे. तर असा हा करी कसा बनवायचा ते पाहूयात. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता एकदम हॉटेल स्टाईल आपला जसा हॉटेलमध्ये मिळतो तसा आपला हा मच्छी करी तयार आहे. एकदम अप्रतिम अशी चव आहे. तर हा मच्छी curry recipe तुम कसं पाहि बनवला ते पाहूयात. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असा कलरही आलेला आहे. अप्रतिम असा हा चविष्ट रोहू मच्छी कसा बनवला ते पाहूयात. तर इथे आपण एक कढई घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतला आणि एक कढई ठेवून घेतला. त्यावर तेल घालून घेतला. त्यामध्ये दोन चम्मच आपण तेल घालून घेतलं आणि एक वाटण बनवायचं आहे आपण. ओल्या नारळाचं ओल्या नारळाची च मिक्सर करून घ्यायचं आहे आपल्याला. ओला नारळ असतो ना जो आपलं कोरडं नारळापेक्षा आपण ओल्या नारळ घेऊन त्यात थोडंसं बारीक बारीक कट करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे ओलं नारळ एकदम अप्रतिम असे लागते हे. तर अशा पद्धतीचा हा ओल्या नारळाचा मच्छी मच्छी करी असणार आहे आणि एकदम अप्रतिम अशी लागते. एकदम कोकणी स्टाईल पण अशाच पद्धतीने बनवतात आणि हॉटेलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने बनवतात आणि एकदम अप्रतिम लागते. चवीला तर भन्नाट अशी ही चव येते. ह्या मच्छीचं मच्छी ही एकच नंबर असते आणि करीही एकच नंबर बनते. वल्ल्या नारळाच्या खो म्हणजे ओल्या खोबऱ्याने आपण हे बनवायचं आहे. तर इथे आपण मिक्सर करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता एक वाटण बनवून घेतलं. वाटण अशा पद्धतीने बनला पाहिजे जेणेकरून आपली मच्छी curry recipe एकदम अप्रतिम बनते. तेल गरम झालं की आपण हे वाटण घालून घेतलेलं आहे. मस्त फ्राय होऊ द्यायचे जेणेकरून त्यामध्ये तेल सुटतो. तर इथे पाहू शकता त्यामध्ये आता आपण मच्छी तिखट, मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. चिकनचा मसाला आपण इथे लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे फिश करी मसाला नाही आहे माझ्याकडे, जर असल्यास तुम्ही फिश करी मसाला वापरू शकता. तर मी इथे चिकन करीचा मसाला मी इथे वापरलेला आहे. चिकनचा मसाला इथे मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये तिखट आणि मीठ, घरगुती काळा मी मसाला घातलेला आहे. तिखट, घरगुती काळा मसाला आणि चवीनुसार मीठ आणि चिकनचा मसाला एवढा मी लावून ठेवलेला आहे मच्छीला, तेही मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे लावून ठेवून घेतलेला आहे पाच ते दहा मिनटासाठी. त्यानंतर ही करी बनवते मी. त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. थोडा वेळ आपण दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित शिजू द्यायचे. त्यानंतर थोडं थोडंसं आपण पाणी घालून घ्यायचे. खूप असं जास्त पाणी घालून घ्यायचं नाही आणि पाणी गरम करायची गरज नाही, तर थंडच पाणी इथे मी वापरणार आहे. आणि तुम्हीही अशा पद्धतीची एकदम भन्नाट अशी चवीची तुम्हाला करी बनवायचं असेल तर एकही स्टेप मिस करता तुम्ही संपूर्ण रेसिपी पहा आणि तुम्हाला अगदी रेस्टॉरंट स्टाईल मच्छी करी घरच्या घरी बनवता येईल. तर इथे पाहू शकता मस्त असा मच्छी एक साईडला शिजतोय. अगदी गॅसचा फ्लेम स्लो आहे. एक साईडला शिजू द्यायचे. एक साईडला शिजला की पुन्हा आपण दुसऱ्या साईडला पण पलटून घालायचे. तर मस्त असं शिजू द्यायचे. तर इथे पाहू शकता कलरही हळूहळू आपला ओल्या नारळापासून तेल सुटते, हळूहळू तेल सोडते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण आता पलटून घेऊयात मच्छी. आता आपण पलटून घेऊयात. एक साईडने शिजलेले आहेत. खूप असं शिजवून घ्यायचं नाही, मच्छी तुटतात खूप असे शिजले शिजल्यावर. संपूर्ण आपण मच्छी पाच ते सहा पीस मी इकडे घालून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता पाव किलो आहे हे मच्छी करी, पाव किलोचा मच्छी करी आहे हे. पाहू शकता इकडे आणखीन आपण पाच मिनिट आपण शिजवून घेतलं याला. मस्त कलर आलेला आहे. इथे पाहू शकता भन्नाट असा कलर आलेला आहे. अप्रतिम असा शिजतोय आणि कलरही पाहू शकता हळूहळू तेल सुटते आणि एकदम परफेक्ट असा शिजायला लागते. इथे पाहू शकता एकदम मस्त अशी ही आपली मच्छी करी शिजते आहे अगदी स्लो फ्लेमवर, अगदी चवीला एक एकदम भन्नाट आहे. अशी ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता मस्त डिलिशियस असा आपला मच्छी शिजतोय. मच्छी आपण शिजू द्यायचे मस्त. आणि आता आपला गॅस बंद करून घेऊयात. इकडे पाहू शकता अशी ही आपली फिश करी तयार आहे. तुम्हाला ही फिश करी कशी वाटली नक्कीच मला कळवा. आणि कुठल्या राज्यातून, कुठल्या स्टेटमधून पाहत आहात नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तरी ते पाहू शकता मस्त अशी करी तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इकडे पाहू शकता याची करीही पाहू शकता एकदम भन्नाट अशी करी झालेली आहे. करी आपण खूप मसाला करी बनवलेला आहे, खूप जास्त पाणी नाही घातला. अगदी रेस्टॉरंट स्टाईल, हॉटेल स्टाईलमध्ये आपण कुठेही जाऊ द्या कशी मिळते अगदी तशीही आपली फिश फ्राय तयार आहे. अगदी बनवण्या बनवणं इतकं साधं आहे आणि खायला तर अप्रतिम चव आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. पाहू शकता अप्रतिम अशी मच्छी फ्राय तयार आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत खायचे. एक ते दोन भाकरी तुम्ही जास्त खातील याची गॅरंटी आहे. अशी ही रेसिपी तुम्हीही ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.